प्रणवाश्रम रणाईचे येथील संचालक आदरणीय श्रद्धेय उपाध्य कुलाचार्य श्री वर्धनस्थ बीडकर बाबाजी हे आपले सांत्वनपर दोन शब्द व्यक्त करतील.
आज आपण अत्यंत दुःखिस्त मनाने सर्वच या मानव संप्रदायाचे धर्मधुरीण आचार्यगण, महंत, संत, तपस्विनी, वासनिक, सद्भक्त, ग्रामस्थ व इतरत्र आलेले सर्वच कैवल्यवासी आचार्य प्रवर श्री बाबाजी यांचा जीवनपट आपण प्रत्येकाने अनुभवलेला आहे. माणसाचं कर्तृत्व हे माणसासोबतच असते, त्याचे गुणसुद्धा हे त्याच्यासोबत असतात, परंतु गुण असे आहेत, हे गुण ग्राहक असतात, ते गुण दुसऱ्याला पूरक ठरकणारे असतात, दुसऱ्याप्रती ते गुण आपल्याला देता येतात. ज्या गुणासहयोगे ही आमची संपूर्ण वाटचाल आहे. आपण म्हणतो गुणवंत असतो, अर्थातच कर्मराटी, गृहस्थाश्रम, व्यवहारिक पद्धतीत सुद्धा गुण असतात, त्याला गुणाचं कौशल्य केलं जातं. आणि इकडे सुद्धा ईश्वर मार्गामध्ये एक ईश्वरीचे गुण आहेत. दोन्हीमध्ये मात्र फरक असा आहे की ते व्यवहारिक जे गुण असतात, गृहस्थाश्रम धर्मी जे गुण असतात, ते तुमच्या प्रापंचिक जीवनाची ऊर्ध्वावस्था करतात, आणि आध्यात्मिक जे गुण आहेत ते मात्र आपल्या आत्म्याची उन्नती करणारे गुण असतात. आणि म्हणून आत्मउन्नतीसाठी, आत्मउद्धारासाठी ज्या प्रक्रियेचा अवलंब आमच्या सर्वज्ञ श्री चक्रधर प्रभूंनी केलेला आहे आणि तोच धर्मरूप पताका प्रत्येक साधनवंताच्या ठिकाणी असतो. आणि ती साधनाची दोरी आमच्या गुरु परंपरेने ज्या सर्वज्ञ श्री चक्रधर प्रभूंनी संस्थापित केलेला हा भक्तिमार्ग, त्या परंपरेने, त्या गुरु परंपरेने आजपर्यंत 800 वर्षाची परंपरा आमच्यापर्यंत चालत आलेली आहे. आणि आज प्रस्तुत काळामध्ये कैवल्यवासी आचार्य प्रवर श्री वालेराज बाबाजी, बाबाजींसारखं व्यक्तिमत्व, त्यांच्या ठिकाणी असणारा जो गुणसंभव, त्यांच्या पूर्व गुरुसुहृदांच्या माध्यमातून सहवासातून त्यांनी जोडलेली एक ठेव आहे, ती ठेव ज्यावेळेला प्रत्यक्षात बाबा इथं असायचे ती ठेव निश्चितच प्रत्येकाच्या उपयोगी जायची, कारण तो एक गुणाचा स्पर्श असतो, तो एक आनंदाचा स्पर्श असतो. आज बाबा गेले हे दुःख होणारच आहेत, परंतु त्यांच्या जाण्यामुळे तो जो सहवास असतो तो अंतरला जातो. ती परमेश्वर साधनेतून जोडलेली जी ठेव आहे ती आपल्यासाठी कुठेतरी आपण त्यापासून अंतरल्या जातो. आणि म्हणून आमच्या गुरुपरंपरेमध्ये गुरुसुहृद हे आपल्या मार्गाने ईश्वराच्या रस्त्याला जात असतात, परंतु आपण पोरकेपण जे झालेलं आहे त्यांच्या माध्यमातून जे आपल्यासाठी एक ऊर्ध्वगती आहे, जो एक पावन सहवास असतो तो प्रत्येकासाठी, प्रत्येक गुरुसुहृदांचा, प्रत्येकांचा सहवास आपल्याला अंतरत असतो. आणि अशाच माध्यमातून मी बाबांपेक्षा फार वयाने कमी आहे, माझी प्रतिष्ठा जरी त्यांच्या गुरुस्थानी असेल परंतु मी वयाने कमी, परंतु त्यांच्या जीवनातील ते एक आनंदमय क्षण माझ्याही जीवनामध्ये मी काही बऱ्याच वेळा आमचे कैवल्यवासी उपाध्य कुलाचार्य आमचे श्री मोठे बाबाजी आणि कैवल्यवासी आचार्य श्री सरळ बाबाजी या दोन्ही गुरुवर्यांच्या माध्यमातून नेहमी यांच्या ठिकाणी येणं जाणं, एक घरातील असलेले कुटुंबाप्रमाणे घरातलं कुटुंब, घरातलं असलेलं प्रेम, एक पारिवारिक प्रेम एकमेकांविषयी कसं असावं, ते कसं सांभाळावं, मग ते एखाद्या कार्यप्रसंगाच्या निमित्ताने असो, पोथी प्रवचनाच्या निमित्ताने असो, अशा माध्यमातून कैवल्यवासी आमच्या श्री गुरुजींचा पोथीचा सोहळा जातीगाव या ठिकाणी दिवाकर बाबाजी उपस्थित आहे यांच्या गुरुवर्यांनी आयोजित केला होता. पूर्णतः तिथे हजेरी लावून अत्यंत तन्मन धनाने सहकार्य करून अनेक लोकांचं सहकार्य त्या ठिकाणी होतं. परंतु अशा माध्यमातून एक प्रीती सौजन्याचं जे द्वार आहे ते आमच्या श्री बिडकर कुळामध्ये बाबाजी होते. आज होते शब्द उच्चारावा लागतो कारण तो भूतकाळाच आज बाबा आपल्यातून निघून गेलेले आहेत, पण तरी सुद्धा त्यांचं प्रेम, त्यांची असलेली जिव्हाळ्याची प्रीती ही सातत्याने आमच्या सर्व बिडकर कुळामध्ये, परिवारामध्ये आम्ही जपलेली आहे. आज आमच्यामध्ये जे ज्येष्ठ श्रेष्ठ आमच्या सर्व शिष्य गाद्या आहेत, ज्यामध्ये जयतकरण बाबा आहे, विश्वनाथ बाबा, आमचे ज्ञात बाबाजी आहेत, आमचे परसराज बाबाजी आहेत, या ठिकाणी सर्व ज्येष्ठ श्रेष्ठ आमच्या शिष्यगाद्या उपस्थित झालेल्या आहेत. ज्यामध्ये काल आम्ही महंती प्रतिष्ठेचा सोहळा संपन्न केला. एक परंपरा आहे आमची की त्या परंपरेला अनुसरून जो स्वामी श्री चक्रधरांचा जीवोद्धरणाचा कार्यभाग आहे तो पुढे चालत राहावा. व्यवहारिक भाग हा वेगळा असतो, पण आध्यात्मिक भाग हा आपला सातत्याने पुढे चालत राहावा. जी त्यामागची पार्श्वभूमी आहे, व्यवहारा अंतर्भूत त्यामध्ये जो धर्म आहे, धर्माच्या माध्यमातून व्यवहार हा सिद्धीला जात असतो. आम्हाला स्वामींचं एक अभिवचन आहे की व्यवहारे धर्मसिद्धी नवचे पण धर्मे व्यवहार सिद्धी वचे. व्यवहाराने हा धर्म सिद्धीला जात नसतो, पण धर्म जर मुळाशी असेल व्यवहार सिद्धीला जातो. त्याचं ज्वलंत उदाहरण म्हणजे श्री बाबाजी आहेत. यांनी व्यवहारिक संबंध कसे राखले, समाज कसा राखला, राजकारणातले संबंध कसे राखले, त्याचं कारण म्हणजे धर्म आहे. ते कारण म्हणजे अधिष्ठान आहे स्थानाचं. त्या माध्यमातून धर्म हा उदयाला येतो आणि त्यामध्ये आपलं व्यवहारिक कर्तव्य सुद्धा अंतर्भूत त्यामध्ये असतेच. अशा माध्यमातून उज्ज्वल परंपरा बाबांची या नागापूर स्थानाला आणि परिवाराला अत्यंतिक उंचीवर नेऊन पोहोचविण्याचं काम बाबांनी केलेलं आहे. त्यांच्या जाण्यामुळं आमच्या सर्व वर्धनस्थ श्री वर्धनस्थ कुळाला झालेलं दुःख आहे.
मी सुद्धा श्रद्धांजली म्हणून या ठिकाणी बोलण्यासाठी उभा नाही, तर त्यांच्या जाण्यामुळे मला सुद्धा ते तेवढं दुःख आहे. आणि आमच्या तपस्विनी शैलाताई, त्यांचा सर्व परिवार, इकडे आम्ही नूतन महंत ज्यांना महंती दिलेली आहे त्यांच्यावरती थोर जबाबदारी येऊन पडली असे श्यामदादा, त्यांना नूतन महंत म्हणजे वालेराजकी ही आम्ही शिष्यगादी त्यांना सर्वानुमते परिवाराच्या सर्व साक्षीने देण्यात आली. त्यांचा सर्व परिवार आहे, ज्यामध्ये आमचे सुनील दादा बिडकर आणि सर्वच त्यांचा जो परिवार हा सर्व आम्ही सर्व दुःखामध्ये आहोत. आणि आपण सर्व सामाजिक बांधव, त्याचप्रमाणे आमचे सर्व धर्मधुरीण आचार्यगण, संत महंत या ठिकाणी आलेले आहेत. आपण या ठिकाणी येऊन या श्री वर्धनस्थ बिडकर कुळाप्रती, कैवल्याशी बाबांप्रती, या परिवाराप्रती दाखवलेलं प्रेम हे अप्रतिम आहे. अशीच प्रेमाची वृद्धिंगतता या संस्थेप्रती, कुळाप्रती आपली सदैव राहावी हीच अपेक्षा या ठिकाणी व्यक्त करतो. आणि आमच्या या परिवाराला आपण सदैव शुभचिंतनाचं आपलं छत्र या ठिकाणी ठेवावं ही अपेक्षा व्यक्त करून मी स्वामी श्री चक्रधर महाराजांच्या श्रीचरणाशी बाबांप्रती हे शब्द सुमलांजली अर्पण करून माझे दोन शब्द संपवतो.
यानंतर.